येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात असलेल्या संविधान प्रतिकृतीचा अवमान झाल्यानंतर जिंतूर शहरांमध्ये 11 डिसेंबर बुधवार रोजी कडकडीत बंद पाळण्यात आला. बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रात्रीपासूनच जिंतूर शहर बंद होते. सकाळी 9 ते 10 वाजताच्या सुमारास बौद्ध अनुयायांनी शहरभर फिरून दुकानदार आणि विविध व्यावसायिकांना बंदमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले. दरम्यान भोगाव येथे काही काळ तणाव निर्माण झाला होता. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी तहसीलदार राजेश सरवदे आणि पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांनी बौद्ध अनुयायांना शांतता राखण्याचे आवाहन केले. बंदच्या पार्श्वभूमीवर भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी जिंतूर तालुक्यातील आंबेडकरी अनुयायी, महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
परभणीला ती अतिशय दुर्दैवी आहे. पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाने त्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी सुद्धा त्याबद्दल तीव्र प्रतिक्रिया देऊन आणि तात्काळ आरोपीला अटक करून त्याच्याविरुद्ध जे काही प्रचलित कायदा आहे, प्रचलित कायद्यानुसार त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून कठोरात कठोर त्याला शिक्षा कशी होईल यासाठी पोलीस प्रशासनाचा प्रयत्न आहे. तरी माझं सर्वांना पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनातर्फे आवाहन आहे, याचा बंद पूर्ण यशस्वी झालेला आहे. आपण मोर्चा काढलेला आहे. आता सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जावं अशी मी सर्वांना आवाहन करतो.